श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही स्वामींचे भक्त असाल तर हा संदेश दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत हा संदेश ऐकाल. हा संदेश शेवटपर्यंत ऐकून तर बघ, तुझं पूर्ण नशीब आज बदलणार आहे. हा संदेश ऐकून तुझ्या जीवनाची नवीन सुरुवात कर. हा संदेश ऐकताच तुझा नशीब बदलणार आहे आणि तुझ्या घरी आज आनंदाच्या बातम्या येणार आहे. हा संदेश दोन मिनिटं मन लावून पूर्ण ऐक आणि संदेश जर का आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त नक्की लिहा. स्वामी दिसत नाही तरी स्वामी आपल्या प्रत्येक संकटात सोबत आहेत याची जाणीव होते, बस हे समजून घ्या. प्रत्येक सुखात आणि दुःखात स्वामी नेहमी आपल्या सोबत असतात. श्री स्वामी समर्थ. वेळ काळ कोणासाठीही थांबतही नाही आणि कोणालाही थांबवताही येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधीही होत नसते, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र कमी करता येतो. श्री स्वामी समर्थ. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावरच निभवावं, पण हे कळण्यासाठी स्वामी भक्ती असावी लागते. स्वामींवर नेहमी आपली श्रद्धा आणि विश्वास अतूट असला पाहिजे. स्वामी नेहमी म्हणतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि नेहमी आपल्या कर्मांसोबत प्रामाणिक राहा. कधीही कोणाला दुःख देऊ नको आणि कधीही कोणासंग वाईट वागू नको. श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त.